मिरज पंढरपूर रोडवर मारुती अल्टो व जड वाहतूक करणाऱ्या ट्रकची समोरासमोर धडक होऊन अपघातात डॉक्टर दाम्पत्य ठार झाले आहे. बालाजी मंगल कार्यालयासमोर दुपारी 3च्या सुमारास हा भीषण अपघात झाला आहे. मिरज येथील कर्मवीर भाऊराव पाटील चौक प्रथमेश अपार्टमेंटमध्ये राहणारे पशुवैद्यकीय डॉक्टर शिवाजीराव वडुजकर वय 55 व त्यांच्या पत्नी कंचना वडुजकर वय 47 हे दोघेही अपघातात ठार झाले आहेत. विट्यावरून मिरज पंढरपूर मार्गाने डॉक्टर वडुजकर हे आपल्या पत्नीसोबत मिरजेकडे येत होते. बालाजी मंगल कार्यालय वळणावर आल्यानंतर समोरून येणाऱ्या मालवाहतूक ट्रकला समोरासमोर जोरदार धडक झाली. यावेळी कांचना वडुजकर यांना डोक्याला जोरदार मार बसल्याने त्या जागीच ठार झाल्या, तर डॉक्टर वडुजकर यांना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात जखमी अवस्थेत दाखल केले होते. त्यांच्यावर उपचार सुरू असताना डॉक्टर मयत झाले. हा अपघात इतका भीषण होता की अल्टो गाडीचा चक्का चूर झाला आहे. यावेळी डॉक्टर वडुजकर यांचा पाय एक्सिलेटरवर अडकलेल्यामुळे गाडी सुरू होती. गाडीचे दरवाजे तोडून डॉक्टरांना नागरिकांनी व पोलिसांनी बाहेर काढले. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर डॉक्टरांचे मित्र व नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली होती. ट्रक चालकाला शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असून शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत.